तर नमस्कार सर्व पटप्रेमी बंधूंचे स्वागत आहे. बघा, भावड विदर्भ बैलगाडा शर्यत भावडमध्ये खेळ लागलेला आहे. बघा, श्रीमान दिलीप वाघाये, राहणार केसलवाडा वाघ, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा. सिग्नल टॉस होणार आहे. यांच्या विरुद्ध श्रीमान गणेश जनगाडे, श्रीमान गणेश जगनाडे, राहणार मकर ढोकरा, तालुका भंडारा, जिल्हा भंडारा. सिग्नल टॉस होणार आहे. खेळ दिनांक सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस. हा खेळ बुधवारला दुपारी तीन वाजे होणार आहे. दुपारी तीन वाजे होणार आहे. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. मौजा भावडला हा खेळ लागलेला आहे. तारखेला सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस बुधवारला तीन वाजता श्रीमान दिलीपजी वाघाये, राहणार केसलवाडा, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा यांच्याविरुद्ध श्रीमान गणेश जगनाडे, राहणार मकर ढोगडा, तालुका भंडारा, जिल्हा भंडारा. सिग्नल टॉस होणार आहे. हा खेळ लागलेला आहे. सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस बुधवारला दुपारी तीन वाजता हा खेळ होणार आहे. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. धन्यवाद.